नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत की पोस्ट ऑफिसद्वारे येणारे पार्सल म्हणजे ATM card असो, पॅन कार्ड असो, मतदान कार्ड असो किंवा अन्य इतर प्रकारचे पार्सल जर तुम्ही पोस्टद्वारे मागविला असाल आणि त्याची लोकेशन, त्याची स्टेटस हे मोबाईलवर कसे तपासायचे, फक्त काही मिनिटातच तुम्ही पार्सलची संपूर्ण माहिती मिळवू शकता. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणतंही इंटरनेट ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं सर्च करायचं आहे Indian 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 post tracking. वरती तुम्हाला सर्च करताना येईल. असं सर्च केल्यानंतर ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल इंडियन पोस्टची वेबसाईट आहे. तुम्हाला इथं पहिलाच वेबसाईट दिसेल www.indianpost.gov.in. ह्या वेबसाईटवरती खाली तुम्हाला ट्रॅक कन्सिस्टमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर थोडं वेबसाईट लोड होईल, कारण इंटरनेट स्लो असल्यामुळे. ह्या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला एंटर कन्सिस्टमेंट नंबर, इथं तुम्हाला ट्रॅक कन्सिस्टमेंट स्टेटसमध्ये एक मोकळा बॉक्स दिसेल. ह्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टमेंट नंबर टाकायचा आहे. एक कन्सिस्टमेंट नंबर तुम्हाला तुमच्या ऑर्डरच्या बॉक्सवरती किंवा पोस्टद्वारे मिळेल किंवा मेसेजद्वारे तुम्हाला मिळेल. तर कसे प्रकारे मेसेज येतोय ते पण तुम्हाला स्क्रीनवरती दावतोय, पहा. तुमच्या मेसेजमध्ये तुम्हाला IN post ह्या नावाने एक मेसेज आला असेल. तुम्हाला आर्टिकल नंबर, तो आर्टिकल नंबर पुढे असतो, तो आर्टिकल नंबर जो आहे IN पर्यंत तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी करून घेतल्यानंतर ह्या बॉक्समध्ये येऊन त्याला पेस्ट करायचा आहे मित्रांनो. आता मी त्याला पेस्ट करून घेतो. पेस्ट करून घेतल्यानंतर तो पुढे कॅपचा दिसत आहे, तो कॅपचा मी इथं टाकून घेणार आहे, जसा आहे तसाच कोड. तुम्ही पण तुमच्याजवळ कोणता कोड येतोय ते टाकून घ्या मित्रांनो. आता मी इथं टाकून घेतलो आहे आणि इथं सर्च ह्याच्यावरती क्लिक करणार आहे मित्रांनो. थोडंसं पेज लोड होत आहे मित्रांनो, थोडंसं वेट करत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्च केल्यानंतर स्क्रीनवरती तुमची सर्व पार्सलचे डिटेल्स आलेले असेल. पहिला तुम्हाला इथं बुकड एट म्हणून म्हणजे कुठून तुमचं पार्सल बुक झालेलं आहे ते दिसेल आणि पुढं बुकड ऑन म्हणजे किती तारखेला बुक झालेलं आहे, डिस्टन्स पिनकोड कुठे येऊन पोहोचायचं आहे ते पिनकोड आहे आणि ते article type Indian speed post असेल, डिलिव्हरी लोकेशन हे कुठे येऊन पोहोचायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दिसेल. तर आता सध्याचं कोणत्या ठिकाणी आहे पाहायचं असेल तर तुम्हाला इथं सर्वप्रथम डेटच्या खाली डेट दिसेल आणि टाइम ऑफिस इव्हेंट्स म्हणजे आता सध्या कोणत्या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे तुम्हाला डेट खालच्या बॉक्समध्ये दिसत आहे पहिल्या नंबरला आणि कधी बुक झालेला आहे शेवटमध्ये दिसत आहे, किती तारखेला तो पार्सल तिथून बुक होऊन निघाला आहे हे तुम्हाला इथं दिसत आहे मित्रांनो. जर तुम्हाला पोस्ट ऑफिस ॲप वापरायचा असेल तर गुगल प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअर वापरून इंडियन पोस्टचं ॲप डाउनलोड करू शकता. ह्यामधून ट्रॅकिंगचा पर्याय आहे मित्रांनो. मित्रांनो, किती सोपं आहे ना. आता तुम्ही तुमच्या पार्सलचा स्टेटस आणि लोकेशन सहज ट्रॅक करू शकता मोबाईलवरूनच. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करायला विसरू नका. पाहूयात पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. खुश रहा.